नमस्ते मित्रांनो, अबोली या मालिकामध्ये आज काय होणार आहे ते आपण पाहूया. अबोली अंकुशला सांगत असते की तू आधीचं आठव, काय घडलं होतं. अंकुश म्हणत असतो, मला आधीचं काहीही आठवत नाही आहे, तू काय सांगत आहेस ते. अंकुश म्हणत असतो, तू आता मला जे काही बोलत आहेस ते मला काही आठवत नाही. जेलमधून मी जेव्हा आलो तेव्हा मला थोडं थोडं काही आठवत आहे, पण काही तू बोलतेस ते आठवत नाही, तर मी तर त्याला काय करणार. अबोली म्हणत असते, अहो तुम्ही काहीतरी थोडं तरी आठवा, काय आठवतंय का पहा. अंकुश म्हणतो, मला जे आठवतंय मी ते सांगितलं तुला, आता आठवत नसेल तर मी तरी काय करू शकतो. तसे अंकुश बोलतो व तिथून उठून तो निघून जातो. अबोली म्हणत असते, असे कसे काय झाले बरं, ह्यांना कसं काय आठवत नाही, नेमकं जे आठवायला पाहिजे होतं तेच नाही आठवत, असे का होत आहे बरं, हे अबोलीला प्रश्न पडलेला असतं. पुढे आपण पाहतो अंकुशच्या घरचे सर्वजण काहीतरी प्लॅन करत असतात. अंकुशला कुठेतरी फिरायला पाठवू असे म्हणत असतात. म्हणजे अबोली व अंकुश दोघेही कुठेही जावं फिरायला असे त्यांना वाटत असतं. असे ते बोलत असतात. तवर तिथे अंकुश येतो. अंकुश विचारतो, काय झालं, मी अचानक आलो आणि एकदम बोलायचं थांबलात तुम्ही, काही माझ्याबद्दल बोलायचं होतं का, माझ्याशी काही बोलायचं आहे का? तर ते म्हणतात, नाही नाही, तसं काय बी नाही. तर अंकुश बोलतो, अरे बोला काय असेल ते, काय लपवत आहे माझ्यापासून? रमा म्हणते, तसं काय बी नाही, कशाला लपवू तुझ्यापासून, सर्व सांगितलंच असतं आम्ही. अंकुश परत एकदा विचारतो, बरं ठीक आहे, नक्की काय नाही ना माझ्याकडे? तर रमा म्हणते, नाही नाही, काय बी नाही तसं. बरं ठीक आहे, मग मी निघतो. रमा म्हणते, मला एक बोलायचं आहे तुझ्याशी, थोडं थांब. अंकुश म्हणतो, बरं ठीक आहे, बोला काय आहे. रमा बोलू लागते, मला असं वाटतंय अबोली आणि तू दोघेही बाहेर जावं आणि फिरून यावं असं मला वाटतंय. तर अंकुश म्हणतो, अरे मग येतो की फिरून, त्यात काय एवढं, देवाला त्यांनी घेऊन जायचं आहे ना तिला, जातो घेऊन फिरून येतो. रमा बोलू लागते, अरे देवाबद्दलचं बोलत नाही आहे मी, मी सांगत आहे कुठेतरी हनीमूनला जावा तुम्ही आणि चांगली पोरं होऊ देत, 2 वर्ष झालं तुम्ही कुठे गेलेसुद्धा नाही. अंकुश म्हणतो, हे बघा माझ्याकडून तुम्ही काहीही अपेक्षा करू नका आणि मुलाची तर अपेक्षा आत्ता सध्या तरी काही करू नका. तसे बोलताच रमा म्हणते, अरे असं का बोलत आहेस बरं, तुला चांगल्यासाठीच सांगत आहे आम्ही, आणि तुम्ही किती दिवस झालेत गेलत नाहीतसुद्धा तुम्ही बाहेर फिरायला, तुम्ही फिरून यावं त्यासाठी आम्ही सांगत आहे. अंकुश म्हणतो, तसे काही नाही, पण आत्ता मला तिकडे जायचं नाही फिरायला आणि मुलाची अपेक्षा तरी तुम्ही करू नका, रागिणी आहे ते तुम्हाला देतील, ते तुमचं इच्छा पूर्ण करतील ते तुमचे, तुम्ही नका त्याची काळजी करू, माझ्याकडून तुम्ही अपेक्षा ठेवू नका असे मला वाटतंय. रमा म्हणते, हा असे का बोलत आहे बरं? तसे अंकुश बोलतो आणि तेवढं निघून जातो. रमा अबोलीला विचारू लागते, तुमच्या दोघांमध्ये काही भांडण झाले आहे का? असे का बोलून गेला अंकुश? अबोली बोलू लागते, नाही तसे काय बी नाही आमचं बोलणं झालं आणि भांडण तरी काय झालेले नाही, असे का बोललेत मला बी नाही ठाऊक. पुढे आपण पाहतो अंकुशच्या घरी क्रिशची आई येते व ती म्हणू लागते, मला तुमच्याशी बोलायचं आहे. रमा बोलू लागते, अहो असे कसे काय आलात तुम्ही अचानक आणि सरप्राईज केला तुम्ही येऊन. क्रिशची आई बोलते, मग येऊ नाही शकत का आम्ही? आता रागिनी आमच्या घरची सून होणार आहे म्हणून मग आलो आहोत आम्ही आणि तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून मी इथे आलेले आहे. तर रमा म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही बसून घ्या आधी, मग आपण बोलू. क्रिशची आई बोलू लागते, मला वाटतं क्रिशचं व रागिनीचं लवकरात लवकर साखरपुडा करायला हवा. मी भटजींना जाऊन विचारलं, ज्योतिषला जाऊन विचारलं, त्यांनी मला सांगितलेत अंकुशचं 4 महिने काही शुभ दिवस नाहीत, आता ह्या 2 दिवसामध्ये त्याचा चांगला दिवस आहेत, म्हणून तुम्ही त्याचं एंगेजमेंट लवकरात लवकर करून घ्या असे बोलले आहेत. तर आपण रागिनी व क्रिश यांचं साखरपुडा येत्या 2 दिवसात करू असं मला वाटतं या. मी हे बोलण्यासाठी हे ते आलो होतो. रमा बोलू लागते, हो चालेल की मग, आम्हाला काय नाही हरकत. क्रिशची मम्मी रागिणीला विचारू लागते, तुला चालेल का गं रागिणी, तुझं काय मत आहे? तसे बोलताच रागिणी लाजू लागते व ती शांत उभे राहते. रमा वगैरे बोलू लागतात, आता ती थोडीच नाही म्हणणार आहे, तिची बी इच्छा असेलच की लवकर व्हावं म्हणून. तर क्रिशची आई बोलते, बरं ठीक आहे, म्हणजे आपलं फिक्स झालं. मला एकदा अंकुशशी बोलायचं होतं, अंकुश कुठे आहे, त्याला बोलवा इथे. अबोली म्हणते, बरं बरं ठीक आहे, ते बाहेर आहेत, मी त्यासनी हाक मारते, घेऊन येते इकडे. अबोली अंकुशकडे जाते, तो कॅरम खेळत असतो व अबोली बोलते, तुम्हाला क्रिशची मम्मी बोलवत आहेत व ते घरी आले आहेत. अंकुश म्हणतो, हो मला माहीत आहे, ते घरी आले आहेत आपल्या, ते आता काय सून आहेत त्यांची इथे, म्हणून आले असतील पाहायला, बाकी काय करणार आहेत ते. अबोली सांगू लागते, अहो तसं नाही, तुमच्याशी ते महत्त्वाचं काही बोलणार आहेत, साखरपुडा करायचा आहे असे ते बोलत आहेत येत्या 2 दिवसामध्ये. अंकुश म्हणतो, आलो आलो, तू चल पुढे. तसे म्हणताच अबोली घरामध्ये निघते व घरच्यांना सांगू लागते, ते येतच आहेत, एक 5 मिनिटात येतील असे बोलले आहेत. क्रिशची मम्मी म्हणते, बरं ठीक आहे, येऊ देत त्यांना मग लवकर. अंकुशसोबत एकदा बोललं म्हणजे बरं होईल मला, म्हणून त्याच्याशी एकदा बोलून जावं असं मला वाटतं.
पुढे फार उशीर होतं तरीसुद्धा काही अंकुश येत नाही. क्रिशची मम्मी बोलू लागते, अंकुश कुठे आहे अजून? अजून तो आलेला नाही. अबोली म्हणते, येतीलच ते, मी त्यासनी बोलावून आलेले आहे. क्रिशची मम्मी म्हणते, अहो आता खूप वेळ होत आहे, किती टाईम झाला आहे, मलासुद्धा जायचं आहे घरी. ती उठून पाहते, पाहतो तर अंकुश तिला कॅरम खेळताना दिसतो. ती अबोलीला बोलू लागते, हे काय चाललंय, त्याला हाक मारून बोलावून घेऊन ये लवकर, मला बोलायचं आहे त्याच्याशी. अबोली परत अंकुशकडे जाते व सांगू लागते, तुम्हाला ते बोलवत आहेत, तुम्ही लवकरात लवकर चला तिकडे. अंकुश म्हणतो, आत्ता तरी डाव माझा रमला आहे, येतो मी एक 10 मिनिटामध्ये, तू नको काळजी करूस, तू चल पुढे. अबोली म्हणते, नाही नाही, ते महत्त्वाचं तुमच्याशी बोलणार आहेत, तुम्ही चला लवकर तिकडे आणि तुमची वाट पाहत आहेत ते, असे का करत आहात तुम्ही? अबोली कॅरमचा स्ट्रायकर काढून घेते. अंकुश म्हणतो, मला स्ट्रायकर दे, मला खेळायचं आहे. अबोली म्हणते, नाही, तुम्ही आता उठून आलंच पाहिजे आणि चला तिकडे. अंकुश म्हणतो, तुला काय वाटतं, तुझं मी सर्व ऐकावं? मी काय जोरूचा गुलाम नाही मी सर्व ऐकायला, तू जा पुढे, मी आलोच. तसे बोलताच अबोली रडू लागते. अंकुश म्हणतो, बरं बरं ठीक आहे, आता काय झालं रडायला, मी येतो चल मग. अंकुश घरी येतो व क्रिशच्या मम्मीला बोलू लागतो, बरं बोला, काय आहे, काय म्हणता तुम्ही? क्रिशची आई बोलू लागते, अंकुश कसं आहे, येत्याला 2 दिवसामध्ये आपल्याला साखरपुडा करायचा आहे रागिणीचा व क्रिशचा. 4 महिने कसं आहे त्याच्यासाठी चांगले नाहीत असे ज्योतिषांनी सांगितले आहेत. अंकुश म्हणतो, बरं ठीक आहे, मग आपण दीपावलीनंतर करूया त्यांचं एंगेजमेंट, काय म्हणता तुम्ही? क्रिशची मम्मी म्हणते, अरे अंकुश असं का बोलत आहेस? मी म्हणत आहे 2 दिवसामध्ये केलं तर बरं होईल आणि 4 महिने पुढं आपल्याला ढकलायला नकोत असं ज्योतिषाने सांगितलं आहे. 4 महिन्यापर्यंत आपल्याला थांबावं लागेल. अंकुश म्हणतो, अहो तुम्ही काय घेऊन बसला आहात? आता आपण कुठल्या पिढीमध्ये आहोत आणि तुम्ही ज्योतिषाचं ऐकत आहात. आम्ही तर असलं काय मानत नाही. तुम्ही मानत असाल तर हे सर्व काही बी नाही, तुम्ही असलं काही बी मानू नका. क्रिशची मम्मी म्हणते, आम्ही सर्व मानतो आणि ऐकतो आणि सर्व आम्ही हे करत आलो आहोत, म्हणून तुला सांगत आहे हे 2 दिवसामध्ये चांगलं आहे, आपण लवकरात लवकर करू. अंकुश म्हणतो, आपण आता कुठल्या जीवनात जगत आहोत आणि तुम्ही सर्व अंधश्रद्धेला पाळत आहात, कसे काय म्हणायचं याला? असले काहीही गृहीत धरू नका, असलं काहीही नसतं. रमा अंकुशला बोलू लागते, अरे अंकुश असे का बोलत आहेस, काही पण बोलू नकोस त्यासने. क्रिशची मम्मी म्हणते, हे बघ अंकुश, आम्ही सर्व हे मानतो आणि त्या पद्धतीनेच आम्ही करत आलो आहोत आणि हे करूनच आम्ही करणार आहोत.
आता तुम्ही त्याला मानत नाही तर आम्ही काय करणार आहोत त्याला, पण आम्ही तर मानतो ना, म्हणून म्हणत आहे 2 दिवसामध्ये चांगले दिवस आहेत तर आपण उरकून घेऊ असे मला वाटतं. रमा म्हणते बरं बरं ठीक आहे, आपण तसं करू, 2 दिवसामध्ये त्यांचं एंगेजमेंट करू. तसे बोलून क्रिशची मम्मी तिथे नमस्कार करते व तिथून निघून जाते. पुढे आपण पाहतो रमा म्हणत असते, क्रिश असे का बोलत आहे, त्यासनी उलट बोलला, चांगलं त्यांच्याशी वर्तणूक केलं नाही, असे का केलं त्यानं? ते दोघेही अबोलीला विचारू लागतात, तुमच्या दोघांमध्ये काही भांडण झालं आहे का? अबोली म्हणते, नाही तसं काही बी नाही आणि ते सुद्धा मला काहीही सांगत नाहीत. रमा म्हणते, मग काय झालं असेल, असे का वागत आहे तो? इकडं अबोली विचार करू लागते, अंकुश असं का वागत आहे कुणास ठाऊक. पुढे आपण पाहतो विजया काहीतरी प्लॅन केलेले असते व ती ते दुसरीला सांगत असते, मी जाऊन येऊसपर्यंत तू हे प्लॅन सक्सेस कर म्हणजे बरं होईल. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.